Hello, hi everyone, welcome back to my channel. आज आम्हाला जायचं होतं, पिल्लूचं vaccination होतं. 2 वर्षाचं जे vaccination असतं ना विटॅमिनचं ओरल, ते तिला द्यायचं होतं. सो त्याच्यासाठी आम्हाला कामोठे जायचं होतं, कारण का तिथेच गव्हर्मेंटचे भेटतात. आमच्या एरियामध्ये भेटत असतील पण मला काही एवढं आयडिया नाही आहे. पिल्लू जेव्हापासून लहान होती ना तेव्हापासून मी तिथेच घेते, सो मी तिकडेच जाते. सो तिला ब्रेकफास्ट करत होती नाचणीचं सत्व. सो नाचणीचं सत्व प्रिपेअर करत होती आणि हे अशी गोष्ट आहे ना की ते पटकन होऊन जातं आणि तिला खूप आवडतं. सो मी नाचणीचं सत्व तिला भरवलं. नंतर आम्हाला चहा वगैरे घेतला आणि जरा मला उठायचं होतं लवकर, पण झालं असं की मला उठताच आलं नाही. आणि आज होता थर्सडे आणि नेमकं आज गुरुवारचे म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचा सेकंड गुरुवार होता, दुसरा गुरुवार होता आणि मला मांडायचं नव्हतं कारण का पिरियड्समुळे. सो तेवढं एक रिलॅक्स होतं मला. आता आईने लाडू पाठवून दिलेले, ते मग दिले ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून बाबांना, कारण का तेवढा टाईम नाही भेटला मला करायला. त्याच्यानंतर चहा वगैरे दिला, पिल्लूला भरवलं आणि पहिला बेड आवरून घेतला, कारण का घरची जी कामं होती नॉर्मल ती करून मला जायचं होतं, कारण का यायला हमखास 12-1 वाजणारच. आणि असं ठरवलेलं अर्धं जेवण करून जाईल, पण ते पॉसिबलच नव्हतं. म्हटलं आता आल्यावरती पटकन काय आहे ते करेल. सो बेडशीट वगैरे नीट केली, सगळे कुशन वगैरे लावले आणि मला ब्लँकेटची अशी रोल करून त्याच्यावर कुशन ठेवावे लागतात पिल्लूच्या हाईटपर्यंत, कारण का कधी कधी काय होतं, ती खेळता खेळता ना डोकं असं बॅक साईडला आपटते आणि मग ते तिला डोक्याला भिंत वगैरे लागेल त्याची मला जाम भीती वाटते. सो मला असं काहीतरी प्रिकॉशन करावं लागतं. कधी कधी वाटतं की बेड मस्त ऑर्गनाईज करावा कुशननी वगैरे, पण तसं नाही होत. जोपर्यंत पिल्लू मोठी होत नाही ना तोपर्यंत ते मला गोष्टी अशा करता येणार नाहीत. सो ते आवरून झाल्यानंतर पिल्लू खेळत होती, तिला भरवून वगैरे झालं. सोफ्याचे बेडशीट वगैरे काढून घेतली, ते पण धुवायला टाकायचं होतं. सो भिजत वगैरे टाकलेलं. मस्तपैकी सकाळचं ऊन येतं आणि थंडी असल्याने ना तेवढंसं मस्त वाटतं, गरम थोडंसं कवळं ऊन आलेलं. सो इथे पिल्लू मस्तपैकी खेळत होती आणि मी माझी आहे ती तयारी करत होती. कर्टन वगैरे पण धुवायचं आणि पिल्लूचा बड्डे तुम्हाला माहिती आहे जवळच आला आहे. सो त्याची थोडी गडबड आहे. एवढं पण आम्ही काही मोठा सेलिब्रेशन नाही करणार, तरी पण असं नॉर्मलच करणार, तरी पण थोडीशी क्लिनिंग घरी हवेच ना. सो ते चालू होतं आणि पिल्लूची आहे ती बडबड बडबड चालूच आहे. सो तिला रेडी वगैरे केलं मस्तपैकी आणि निघालो आम्ही. हा कॉर्सेट आम्ही तिला झुडिओमधून घेतलेला. तुम्ही तर झुडिओचा हॉल केलेला आहे मी क्लोथचा, तो त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच. आणि मस्त झुडिओमध्ये कलेक्शन आले. दीपक येत होता, त्याला किती वेळा बोलली चल चल, त्याचं काही ना काहीतरी राहत होतं. पिल्लू त्याला आवाज पण देत होते आणि तुम्हाला दिसते ती उड्या मारते, की ती बोलवते चला लवकर या बाबा, जायचं आहे जायचं आहे. आणि जसा तो येतो ना तेव्हा ती पटकन त्याचा हात पकडते आणि बोलते की चला जायचं आहे. म्हणजे तिला लिफ्टमध्ये उभं राहिलं ना की असं असतं चला लवकर. आणि ऑलमोस्ट 10 वाजलेले आणि निघायचं होतं बघा, पटकन तिने हात पकडला. म्हणजे तिला फिरायला इतकं आवडतं ना, प्रत्येक मुलाला आवडतंच आवडतं. सो आता आम्ही खाली जात होतो, ओलाने जाणार होतो तिकडे, कारण का उशीर झालेला.
त्याच्यामुळे. आणि मग पटपट गेलो, तिला तिचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आणि थोडंसं तिला स्नॅक म्हणून असं बिस्किट घेतलेलं, पण तिने काय खाल्लं नव्हतं बिस्किट वगैरे. सो असंच नॉर्मली घेतलं. आणि आता आम्ही ओलानी वगैरे जाऊ, तिथे पोचू आणि पोचल्यानंतर मग तिला लगेच तिकडनंच वॅक्सिन वगैरे घेऊ ओरल. आणि मे बी हे वॅक्सिन ना 2 इयर्स नंतर आफ्टर 6-6 मंथ असतं विटॅमिनचं. आणि त्यांनी आम्हाला आहे ना विटॅमिनचं औषध दिलं, ते दिलं. आणि मग तिला आहे ना जनताची पण एक टॅबलेट दिली, ती पण 6-6 मंथनी जनताची टॅबलेट तिला दिली आहे. आता बघूया, ते जनताची ऑलरेडी मी तिला दिलेली, जेव्हा तिला गालावरती थोडेसे व्हाईट स्पॉट्स आलेले ना तेव्हाच तिला मी दिलेलं. सो जनताचं औषध मी काय दिलं नाही तिला, कारण का ते 6 मंथनी द्यायचं असतं. सो आता 6 मंथचं विटॅमिन परत एकदा असेल ना, त्याच्यानंतर मग मी तिला ते जनताचं औषध देईल. आणि आता आम्ही निघालो आहे. जस्ट पोचलो तिथे, म्हणजे पोचूच आम्ही. आणि पिल्लूचे एक्सप्रेशन बघा, जागी आहे ती आणि मला वाटलेलं झोपली आहे ती, पण जागी होती. ऊन आलं तेव्हा बघा, गॉगल लावला आहे तरी पण तिला ऊन येत होतं. आणि जस्ट आम्ही आता ऑलमोस्ट पोचलोच आता तिथे. आणि इतकी क्यूट दिसत होती ना, दोन बो घातली ना की मस्तच दिसते ती. आणि आता केस पण खूप वाढलेत तिचे. बड्डे आहे म्हणून तिचे केस कट केली नाहीत, म्हटलं बड्डे वगैरे झाला ना की नॉर्मल कट करणार आहे, असे वाढवणारच आहे. आणि ती इरिटेट पण होते केसांना, त्याच्यामुळे मग बघूया कट किती करते ते. तुम्हाला तो सस्पेन्स राहील, बॉयकट करतोय कसं काय करतोय ते कळेलच पुढे. सो तिला आता
कुठं चालली?
चल. आंघोळ करता आलाय.
हम्म? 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 हम्म?
नंतर मग जिथे आम्ही उभे होतो ना हॉस्पिटलमध्ये, तिथे देणार नव्हते, दुसरीकडे देणार होते. सो तिकडे आता चाललेलो, पिलूला चालत चालत घेऊन जात होतो. श्रेयश पण आलेला सोबत. आणि मग नंतर वॅक्सिन वगैरे घेतलं, घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं ती हे झाली आणि फक्त तिला ओरल vaccination होतं, तरी पण तिने इतका गोंधळ केला ना तिथे, दोघा तिघांना तिने पकडायला लावलं. खूप हट्टी झाली ती, खूप म्हणजे खूप. तिने कसं कसं घेतलं ते आणि घरी आल्यावर ती थांबतच नव्हती. तिला वाटलं की इथे पण आता मला वॅक्सिनच देणार आहेत. आणि पिल्लूच्या मामाकडे कासव आहे, सो त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि नंतर तिचे बाजूला आमच्या मावशीच्या बाजूला समीक्षा म्हणून मुलगी आहे छोटीशी, सो तिचे गेम्स वगैरे आणलेले, सो त्याच्यामध्ये ती मस्तपैकी एन्जॉय करत होती.
What is this?
अजून कुठे डब्ल्यू आहे बा.
जाऊया.
वही.
फिशकडे बघते. ओ. हां, मुलं जायच्या टायमिंगला कुठेही आपण गेलो तरी मुलं जायच्या टायमिंगला चांगले रमून जातात. पिल्लूचं पण तसंच झालेलं. ही जी कॅब बघितली ना, ती पिल्लूच्या मावशीने कधीपासून घेतलेली, सो त्याला मुहूर्त लागत नव्हता. सो फायनली मी आज तिला घेऊन चालली आहे आणि आम्ही आता निघालो आहे घरी जायला. सो ऑलमोस्ट आम्ही 12:45ला निघालो. बोलता बोलता कसा टाईम निघून गेला ना समजलं नाही. सो लवकर असं निघायचं ठरलेलं वॅक्सिन घेतलं की, पण आपल्या लोकांकडे गेलं की कसं थोडासा टाईम लागतो, तसं झालं. आणि मग जाता जाता पिल्लू झोपून गेली, कारण का तिची झोप झाली नव्हती. जी मॉर्निंगची झोप असते ना तिची, ती झाली नव्हती. सो जाता जाता ती झोपून गेली, थोडा वेळच झोपली. घरी गेल्यानंतर थोड्या वेळाने लगेच उठली आणि ऑलमोस्ट आम्ही पोचणारच आहोत आता. घरी पोचले पटकन आणि पटकन हातपाय वगैरे धुतले आणि गेल्यानंतर पिल्लू तुम्हाला बोलली झोपेतच होती. मग तिला परत झोपवली मी, थोडीशी क्रँकी झालेली, मग तिला झोपवली. मग पटकन जेवणाला लागली आणि ऑलमोस्ट 1:30 वाजलेला जेवण करता करता. सो दीपक बोलला की होईल का लवकर? होणं तर पॉसिबल नव्हतं, कारण का प्रत्येक गोष्ट करायला वेळ लागतं, घाई घाईत केलं की चांगलं नाही होत. सो पटकन भाजी होती ती करून घेते तोपर्यंत मग दीपक खाली गेलेला. त्यांनी समोसा आणि वडापाव वगैरे आणलेले दोघांसाठी. माझा तर फास्ट होता. सो पटकन मी जेवण करून घेतलं. म्हटलं त्याच्यानंतर मग जर भूक लागली तर जेवायला ॲटलिस्ट देईल तरी. सो ते झाल्यानंतर मग त्याने समोसा वगैरे खाल्ला आणि मग आईने बोलते, मावशीने आहे ना शिरा दिलेला. हा माझा फेवरेट शिरा आहे. प्रेग्नन्सीमध्ये मी खूप सारा खाल्लेला. सो मावशीने दिलेला, सो त्यातला थोडा बाबांना दिला. आणि आता पटकन जे भरलेलं वांगं आहे ना त्याची भाजी करणार होती, सो ते करून घेते. सो मी इथे आहे ना जिरं टाकलं, राई टाकलं आणि हिंग टाकलं आणि जे स्टफिंग असतं ना आपण करतो त्याच्यामध्ये मी थोडंसं वाटण घेतलं, शेंगदाण्याचं कूट घेतलं, कांदा टाकला, कढीपत्ता, अद्रक लसूणचे पेस्ट, कोथिंबीर हे सगळं टाकलं, त्याला मिक्स केलं आणि आपले जे घरचे मसाले असतात ते टाकले आणि त्याला चांगलं मिक्स केलं, तेलामध्ये टाकलं आणि ते ऑलरेडी मी ह्याच्यामध्ये वांग्यामध्ये स्टफ केलेलं आणि जे बॅटर उरलं ना ते मी ग्रेव्ही ॲज अ ग्रेव्ही म्हणून यूज करते. सो तेलामध्ये टाकलं, त्याला नीट असं फ्राय करून घेतलं, अगदी तेल सुटेपर्यंत, मसाला असा जरासा लाल दिसेपर्यंत मी त्याला तेलामध्ये मस्तपैकी परतून घेतलं. थोडंसं पाणी ॲड केलं कारण का खाली लागत होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, त्याला नीट मिक्स करून घेतलं आणि जे स्टफ केलेले वांगं होतं ना ते टाकलं. आणि एक तुम्हाला कापलेलं दिसलं असेल कारण का थोडंसं खराब झालेलं असं ते वरून कट केलं. आणि अशा प्रकारे आहे ते मी भरलेलं वांगं असतं ना ते मी अशा पद्धतीने करते. अजून एक वेगळी रेसिपी करते, ती मम्मीची आहे. सो मी हे असंच करते नॉर्मली. सो मी हे तयार केलं आणि 2 टाईमचं एकदाच करणार होती आणि कोण काय जेवलंच नाही, मग डायरेक्ट सगळे आम्ही रात्री जेवलो. सो भाजी वगैरे घातली, नंतर मग साईडला मी मला साबुदाण्याची खिचडी पण करत होती. सो अशा पद्धतीने मी करते. 2 शिटीमध्ये मस्तपैकी वांगी पण शिजून जातात, सगळं काय होतं. आणि कढईमध्ये गेलं की सारखं बघावं लागतं शिजली का म्हणून. सो इथे मी मला एकटीसाठी साबुदाणा खिचडी केली कारण का दोघांचं पण खाऊन झालेलं. मग पटकन चेंज वगैरे केलं कारण का दोघं पण जेवणार नव्हते म्हणून चेंज वगैरे केलं पटपट. आणि त्याच्यानंतर मग पटकन चपात्या करून घेतल्या कारण का दीपकला परत संध्याकाळी जायचं. सगळं आवरेपर्यंत मला इतका टाईम निघून गेला ना की चहाचाच टाईम आला परत. सो मग चहा वगैरे ठेवली दीपक उठल्यानंतर आणि सगळी जी भांडी होती सकाळी जी धुतलेली ती सगळी म्हणजे रात्रीची होती ही सगळी लावून घेतली कारण का सकाळी मी काहीच करून गेली नव्हती. सो भांडी वगैरे लावून घेतली, पटकन किचन आवरून घेतलं आणि जी दुपारची भांडी होती सगळी नाश्त्याची वगैरे चहाची वगैरे ती घासायची होती कारण का ती तसंच ठेवलेलं. सो पटकन पहिला किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे तो क्लीन करून घेतला, भांडी वगैरे धुवून घेतली. साईड बाय साईड चहा होतोच आहे, मग दीपकला चहा देईल, त्याचा टिफिन भरेल. एवढी म्हणजे इतकी दगदग होते ना, लहान बाळ असलं ना की जाम दगदग होते. कोणतरी असं आपल्यासोबत असेल ना मदतीला मग तेव्हा जरा बरं वाटतं. सो सगळी कामं झाल्यानंतर मग पिल्लू उठली आमची ऑलमोस्ट 4ला अशी उठली. दीपक पण तेव्हाच जातो. मग तिला पटकन नाचणीचं बोलते होममेड सार्लेक्स आहे ना ते तिला जेवायला दिलं. मग ती जेवली वगैरे आणि नंतर मग जेवण वगैरे तिचं झालं. आणि मग संध्याकाळी असंच तिला खूप क्रँकी झालेली कारण का तिला 9-10च्या दरम्यान ना झोप येते. आणि मग तिला स्केच पेन आणि बुक दिलं, त्याच्यावरती ती मस्तपैकी लिहित होती, एन्जॉय करत होती. आणि लिहिते बघा कशी, एका हाताने लिहिते आणि दुसरा पण हात हलवते आणि हा बुकवर लिहिते ते लिहिते, परत आपल्या स्वतःच्या अंगावरती पण लिहिते, लाईन्स मारते. सो तिचं ते चालू होतं. तिला मी काय करते ना ती करून देत होते. ॲटलिस्ट तिची झोप आहे ना ती उडून जाईल कारण का 10 वाजता झोपवली ना तिला की मग 3 वाजता किंवा 2 वाजता ती उठून जाते. मग मला ते नको हवे असतं कारण का तिची झोप आहे ना खूपच लेस आहे. आता बघा ती 4ला म्हणजे आज ती तिची झोप थोडीशी शेड्यूल असताना ते चेंज झालं, पण तिच्या शेड्यूलप्रमाणे ती झोपली ना तर ती नीट झोपते. त्याच्यामुळे मग तिचं एक शेड्यूल आहे, त्या शेड्यूलप्रमाणेच मग तिला झोपवते. सो ते ट्राय करते मी आणि मग तिला असं मी काहीतरी असं करून एंगेज करते. सो ती एंगेज वगैरे झाली. मग नंतर रात्री तिला मी ऑलमोस्ट 10:30च्या दरम्यान भरवलं वगैरे आणि भरवल्यानंतर मग तिची झोप असते ना ती उडून जाते. सो इथे आहे ना ती मस्तपैकी खेळत होती. सो असा होता आमचा आजचा दिवस. सो चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माझा. सो माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हां, बरोबर. हां.
अच्छा. अच्छा.
<laughs> सगळं ठेव डोक्यावर. पुढं बघ.
अच्छा.
पोटात पडलं तसं ताकद आली.
आचू. छू. ए. छू. छू. छू.